नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवून देणाऱ्या कलाकारांना त्यांच्या सहपत्नीसह चक्री उपोषणाला बसण्याची पाळी आलेली आहे. नगरपालिकेने पुतळा बनवण्यासाठी ऑर्डर दिलेली होती. त्या ऑर्डरपैकी 18 लाख रुपये त्यांना मिळालेत आणि बाकीची उर्वरित रक्कम मात्र नगरपालिकेने त्यांना अदा केलेली नाही. त्यामुळे ह्या कलाकारांना पुणे येथून येऊन या ठिकाणी चक्री उपोषणाला बसण्याची पाळी आलेली आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच हे प्रकरण काय आहे आणि त्यांना पुतळा बनवण्याची ऑर्डर कोणी दिली होती आणि पैसे कुणाकडून त्यांचे येणं आहे ते सविस्तरपणे त्यांच्याकडून आपण आता जाणून घेऊया. तर पुढचा आवाज आहे त्या चक्री उपोषणातील आलट साहेब यांचा. दादा, नाव सांगा तुमचं.
मी सुभाष आल्हाट, शिल्पकार. माझं वय 65. मी 20 वर्षापासून पुतळ्याचा व्यवसाय करत आहे. आपल्या उमरखेड नगरपालिकेने आम्हास 14 फुटी अश्वारूढ पुतळ्याची ऑर्डर 2019ला दिली होती आणि त्यानुसार मी पुतळा तयार केला. तयार केल्यानंतर एक दीड वर्ष, एक 6 महिने वाट पाहिली. त्यानंतर त्यांनी आम्हाला 5/1/2022 रोजी सांगितलं की पुतळा ताबडतोब तुम्ही उमरखेडला आणा. पण असं आमदार साहेब, सुनील CO आणि नितीन मुंदडा यांनी आम्हाला सांगितलं. त्यावरून आम्ही पुतळा 5/1/2022 रोजी उमरखेडपासून 20 किलोमीटर अंतरावर आणला होता व शासनाचे डिपार्टमेंटचे आणि यांची भांडणं चालू झाली की सदर पुतळा परत घेऊन जा. मी पुतळा परत नेत असताना परत आमदार साहेब आणि नितीन मुंदडा साहेब यांनी सांगितलं की त्यांनी त्यांच्या जबाबदारी पुतळा उमरखेडमध्ये आणला व उमरखेडमध्ये आणल्यानंतर इथे त्यांच्या नगर परिषदेमध्ये त्यांनी पुतळा पॅक करून ठेवला व आमच्या माणसांना 3 दिवस महानगरपालिकेमध्ये डांबून ठेवण्यात आले.
तुमच्या माणसाला डांबून ठेवण्यात आलं, कशासाठी?
की पुतळा तुम्ही आणला, आमचं ऐकलं नाही म्हणून. आणि त्यानंतर मी स्वतः आल्यानंतर मलाही 2 तास पोलीस स्टेशनमध्ये थांबवलं.
म्हणजे डांबून कुणी ठेवलं म्हणता?
नगरपालिकाचे अधिकारी आणि पोलीस.
नाही, तरी तर पुतळा तुम्हाला द्या म्हणले वाटतं ना?
द्या बोलले आणि त्यानंतर इथं आणल्यानंतर बोलले इथं सुरक्षितता याचा इथं भंग झालेला आहे. हा.
तुम्ही आमचं ऐकलं नाही, त्यामुळे तुम्ही परत
काय म्हणले परत?
परत घेऊन जा.
घेऊन जा.
अच्छा, हा.
तर त्यामुळे आमच्या माणसांना ठेवलं आणि मलाही 2 तास.
नाही नाही, आमदार आणि हे बोलले आणा. त्यांनी थांबवलं रस्त्यातच, 20 किलोमीटर इथून थांबवलं, अडवलं
हां
हा,
आणि परत घेऊन या म्हणले.
हां आणि मग
आणि मग त्यांच्या थ्रू तो पुतळा इथं आला.
त्यांनी घेऊन स्वतः त्यांच्या गाडीने.
मग प्रशासनाने तो अडवून धरला.
हा
बरं ठीक आहे. ते आता पुतळा आला, प्रशासनानं आणला, त्यांनी सुरक्षित ठेवला,
हो हा.
हो.
पण तुम्हाला उपोषणाला बसण्याचं कारण काय ते नाही सांगितलं.
माझं 50% 36,40,000ची ऑर्डर होती. पहिले 18 लाख दिले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं पुतळा इथं पोच झाल्यावर तुम्हाला 18 लाख रुपये देऊ.
कोण म्हणलं तुम्हाला इथं उर्वरित रक्कम आम्ही आल्यावर देऊ म्हणून?
आमदार साहेब पण बोलले आणि नितीन भुतडा पण बोलले,
किंवा त्यांनी इथं पुतळा आणल्यानंतर आम्ही तुमची उर्वरित रक्कम देईल.
उर्वरित रक्कम देण्यात येईल.
बरं, हे पुतळ्याची ऑर्डर तुम्हाला दिली कुणी?
नगर परिषद, नगरपालिकेने, उमरखेडने
नगर परिषद उमरखेडने त्यांनी. आणि ही पैसे सुद्धा नगरपालिका उमरखेडने 18 लाख तुम्हाला ऑनलाईन दिले.
ऑनलाईन दिले.
आता उरलेली रक्कम तुमची कुणाकडून घेणे आहे?
उमरखेड नगर परिषदकडूनच घेणे आहे 18,40,000.
त्यांच्याकडून घेणे आहे. मग मला सांगा, तुम्हाला या तुमच्या उपोषण मंडपाला कुणी भेट दिली की नाही?
आता शिवसाहेब आले होते, पण शिव बोलले की हे काय माझ्या हातात नाही, कलेक्टरच्या हातात आहे.
बरं,
अरे बोलो, आणि हे पैसे हेडला जमा आहेत. मी बोललो, तुम्ही ह्याच्या आधी पण 6/10/2023ला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला 10 दिवसात हे देऊ, पैसे देऊ, तुम्ही उपोषणाला बसू नका.
पैसे. हां हां
मी तुमच्या म्हणण्यानुसार 9 महिने थांबलो.
हां.
आता परत नाईलाज असतो मला कामगार, बँक व मटेरियलवाले पाठीमागे लागले, त्यामुळं नाईलाज असतो मला इथे उपोषणाला बसावं लागलं. हां, आणि मला पैसे घेतल्याशिवाय काही पर्याय मार्ग नाही, त्याच्या आत्महत्येचीच वेळ आलेली आहे लास्टला.
अच्छा, तुमची तब्येत वगैरे चांगली वाटत नाही, तुम्हाला काही बिमारी वगैरे आहे का काही?
माझे डायबिटीज आहे, BP आहे, 65 आहे, 2 टाईम पाय तुटलेला, अपंग पण आहे पायाने.
आणि वय पण जास्त आहे. अच्छा, आणि एवढा असताना सुद्धा तुमच्या उपोषणाची दखल आणखी घेतलेली नाही.
हां, नाही.
आता मला सांगा, तुमचं येणं नगरपालिकेकडून आहे, त्याचबरोबर तुम्ही आमदार साहेब आणि नितीनजी भुतडा यांचं नाव कसं काय घेतात?
हो, हां, ते लोकप्रतिनिधी आणि त्यांनीच ऑर्डर दिली होती.
अच्छा, ते पण त्याच्यामध्ये होते का?
होते. हो
आणि आमदार त्यावेळेस नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते.
हो, ससाने साहेब पण नगराध्यक्ष होते आणि ते नगराध्यक्ष असल्यामुळे आणि आमदार पण असल्यामुळे आमचा त्यांच्यावर विश्वास होता.
अच्छा, बरं, आता ह्या पैशाच्या संदर्भात जसे नगरपालिकेने तुम्हाला बोलणी केली किंवा बोलले कलेक्टर कडते आहे असं म्हणल्यानंतर उमरखेडचे आमदार साहेब किंवा माजी जिल्हा अध्यक्ष भाजप नितीनजी भुतडा तुमच्याकडे ह्या संदर्भात आले की नाही?
हो हो हो, ते त्यानंतर आले नाही.
नाही, आता उपोषणाला म्हटल्यानंतर त्यांनी भेट दिली की नाही?
नाही, नाही. नाही, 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 भेट वगैरे काही नाही.
बरं, मग आता तुम्हाला हे पैसे देण्याचं आश्वासन कोण देत आहे सध्या?
आता आता शिवसाहेब देत आहे.
फक्त त्यांनी वरिष्ठांना कळवितो म्हणले असतील.
कळवितो बोलले बस, तुम्ही उपोषणाला बसू नका, तुम्हाला पैसे भेटतील.
परंतु तुम्हाला हां.
पण आता माझी परिस्थिती नाही आहे, उपोषणाला बसून पैसे घेतल्याशिवाय मी इथून इथून जाणार नाही.
अच्छा, एकतर तुमची तब्येतही चांगली नाही आणि तुमच्या मागं लोकांचा तगादा लागतोय, म्हणून तुम्ही आता नाविलाज असतो या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात.
हो.
तर हे आहेत पुतळा तयार करणारे कलाकार आलट साहेब, ज्यांचे पैसे नगरपालिकेकडून येणे आहेत आणि ऑर्डरप्रमाणे त्यांना पहा 18 लाख, 18 लाख त्यांना नगरपालिकेने ऑनलाईन दिलेले आहेत, परंतु त्यांची उर्वरित रक्कम मात्र अद्यापपर्यंत त्यांना मिळाली नाही. म्हणून त्यांना पुणे येथून येऊन उमरखेडला पैसे वसुलीसाठी आपल्या सहपत्नीसह या ठिकाणी आमरण उपोषणाला बसावे लागत आहे. पहा, त्यांचा पायसुद्धा दोन ठिकाणी मोडलेला आहे, त्यांना शुगरची बिमारी आहे आणि वयसुद्धा त्यांचं जास्त झालेलं आहे. तरीसुद्धा त्यांच्या उपोषणाची अद्याप आमदार साहेबांनी दखल घेतलेली नाही आणि माजी जिल्हाध्यक्ष नितीनजी भुतडा यांनी सुद्धा यांची दखल घेतलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर फक्त नगरपालिकेचे CO या ठिकाणी आले आणि त्यांनी उपोषण सोडा अशी फक्त त्यांना विनंती केलेली आहे, परंतु त्यांचे पैसे केव्हा, कोण आणि कसे देणार याबद्दल मात्र अद्यापर्यंत कुणी खुलासा केलेला नाही. तर अशा पद्धतीचं वातावरण सध्या या पावसामध्ये ह्या ठिकाणी घडताना दिसत आहे आणि ह्या कलाकारावर मात्र अन्याय होताना दिसत असल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे आणि या कलाकाराचे लवकरात लवकर पैसे मिळावे अशी सर्वसामान्य नागरिकांची ह्या ठिकाणी एक मागणीच आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आपण पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.